या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी शाळेतील मुलामुलींनी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा, कोणी रुक्मिणी, तर कोणी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेमध्ये विठ्ठल प्रतिमेचे पूजन शाळेचे संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या कन्यांच्या शुभहस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
मी पण स्टुडंटच होते. आज माझ्या हस्ते पूजा झाली आहे. मला फार छान वाटतं आहे. आधीचे सगळे मेमरीज फ्लॅशबॅक होत आहेत. फार सुंदर वाटत आहेत. सगळ्यांनी जे अटायर प्रेझेंट केलं आहे, जे सॉंग्सपासून जे डान्स, खूप सुंदर झालं आहे.
विठ्ठल चरणी काय आपली प्रार्थना असेल, काय मागणी आहे?
मी माझ्यासाठी तर नाही, माझ्या आईवडिलांसाठीच आणि या स्कूलसाठी जे काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे, तर त्यांच्यासाठीच हे करेन.
लाखो भाविकांना काय सांगाल, काय आव्हान कराल आषाढी एकादशी निमित्त?
की जी श्रद्धा आहे तुमच्यावर असेच पुढे राहू द्या आणि विठ्ठल विठ्ठल, सगळ्यांचं चांगलं होऊ दे.
विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांचे अभंग, भक्तिगीते या प्रसंगी सादर केलं. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांची पालखी मिरवणूक विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे नेण्यात आली. त्यावेळी मुलांच्या हातात भगवे ध्वज तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं आज मात्र वारकऱ्यांप्रमाणे डोक्यावर टोपी, गळ्यात टाळ, कपाळी गंध आणि नऊवारीत आलेल्या मुली केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी आयडियल स्कूलमध्ये अवतरले होते.
विद्यार्थ्यांना या वयात आपली संस्कृती काय आहे याचं जाणीव करून देण्यासाठी आणि याची माहिती मिळण्यासाठी आयडियल स्कूल नेहमीच अग्रेसर असते आणि सगळे कार्यक्रम चांगल्या रीतीनं या ठिकाणी साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
काय मागणी आहे सर विठ्ठल चरणी?
विठ्ठलचरणी एवढीच प्रार्थना आहे की शेतकरी, कष्टकरी सगळ्यांना सुख समृद्धी मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्ती सारात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले.
आयडियल इंग्लिश मीडियममध्ये प्री प्रायमरीसाठी शिक्षिका आहे.
किती दिवसापासून प्रॅक्टिस चालू होती? कास्टिंगपर्यंत निवडण्याचा आपण कशा प्रकारे प्लॅन केला होता, काय सांगा?
एक साधारणतः 8 दिवस झाले प्रॅक्टिस चालू होती याची आणि सॉंग्स वगैरे आम्ही सर्व टीचरांनी मिळून केलेलं आहे. हे काम टीमवर्क आहे. कोणी जाती धर्माचा असू दे, पण सर्वांनी आपण जेव्हा महाराष्ट्रात इथं राहतो, सर्व जाती धर्मांनी सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या सणामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी मी प्रयत्न कर. मॅडमनी मला एक म्हणजे चान्स दिला लाईफमध्ये. मी खूप विचार करत होते की काहीतरी करायचं, पण ते मला मॅडमनी चान्स दिला, त्यामुळे मला हा, मला इथं आल्यावर विठ्ठल पावला.
म्हणजे विठ्ठल पावला. ठीक.
थोडक्यात.